नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे आठ तेहतीस झाले, सर्वांना गुड मॉर्निंग.
पराठे.
तर आज सकाळी बनतायत आलू पराठे. इकडे घेतलंय लसूण, इकडे बटाटे उकडून आणि इकडे पालक काय
पालक होती तेवढं टाकले होईल पातळ थोडीशी भातासंग.
हां,
हा ते नको घेऊ शिकेल.
तर शिवमला सकाळीच आलू पराठे बनवायचे.
भाजी
भाजी हे काय बंदूक
धर दीदी. गरम आहे. तुला खायचे बाळ्या? धर. तुम्हाला खायचे का?
नाही, मला नाही खायचं. आणि मी इकडे खेळते. अरे शिवम, काय खातो? सर्दी राहिली का तुझी? नाही का?
डोळ्याचं पाणी चांगलं आहे त्याच्या.
सगळे औषध पिऊन घेतले. अजून
अजून
हम्म त्या मॅ त्या मॅडमने माझा नंबर घेतला होता, म्हणे लिंक पाठवते म्हणे. लिंक पाठवली नाही मला. म्हणे लिंक आली म्हणे मोबाईलवर पाय म्हणे. आली नाही इथं लिंक, तिने पाठवलीच नाही वाटतं, है ना?
लिंक आला.
त्याची माहिती, स्कूलची माहिती ती मला म्हणे ऑलरेडी एक महिना होऊन गेला आहे म्हणे शाळा चालू.
तुम्ही आजी टायमाला एक महिना झालाय ना.
मोबाईल असतं मग आली असती लिंक, मोबाईलच नव्हतं न्यायला मी सोबत.
मग काय कस काय?
मैं चोर नहीं हूँ, मैं तुम्ही दीदी है.
तिला नंबर सांगितला, ते म्हणे आली पाहिजे लिंक म्हणे, पाठवलीच नसेल तिने. मग तिला म्हटलं मोबाईलच नाही आणलं मी, म्हणून नसेल पाठवलं तिने, आहे ना?
पप्पा पप्पा किती जात आहे मॅडम दाखव
नको रे टाइमपास करू मला
इथं आलू पराठा पाय, ते बटाट्यामध्ये घेतले हळद, मीठ, मिरची,
मिरच्या मिरची पावडर
मिरची पावडर. आलू पराठ्यामध्ये छान असे मस्त लज्जतदार
तुझं त्या
लज्जतदार पापड.
सगळे बिस्किट दानकवले का तू? तिन्ही दा तिन्ही दानकवले का?
पोरीला नाही दिलं ना
तिला दिले होते ना दोन.
तिथं म्हणजे मला नाही दिले पप्पाने.
तिला दोन आहे.
चार दिली होती तुम्ही.
हां,
चार दिले होते.
तीन दिले होते त्याला.
तीन.
आणि या तुला दोन दिले, याला तीन आणि मला दोन.
मम्मी मला मला दोन दिले होते. मम्मी बाळ चार दिले होते.
हे का टाकले? जिरे का मोहरी? ओवा.
मम्मी माझ्याकडे गावाला नाही फायटिंग करायला.
तर काल सुट्टी झाली, नेमकी काल तब्येत खराब होती. आता आज जायचं आहे कामावरती. आता इकडे होतंय स्वयंपाक, आलू पराठे. काय शिवम बंदूक खेळतोय इथे ठॉय ठॉय. तू काय खाती?
क्रीम.
क्रीम अजून
याच्यात थोडीशी क्रीम बचलेली आहे.
बचलेली खाल्ली का मग?
ती खाली नाही आहे, अजून आहे का? हे बघ, हे बघा, हे बघ.
हां, खाव खाव खाव.
नको नको बाजू ते क्रीम खा. नको नको.
होय, काय लागलं तुला? मिश्रण झाले आता मस्त आलू पराठ्यासाठी.
घेऊ का करून का भाजी करून घेऊ? लगेच खायचं, भूक लागले का?
भूक लागली, चल लगेच काय आलू पराठे करून घ्या.
आलू पराठेच करून घेते.
आणि काय धिंगाणे घालते रे? हम्म ठॉय. चला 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 तिकडे बसा. हम्म भांडण नका करू तुम्ही. हां हां, भांडण नका करू.
चालू करते.
आलू पराठे.
आलू पराठे बनते ना, कॅमेरा बंद करायचा.
माझं ढक तो.
ए भांडण नाही करायचे ना.
माझं पाणीचं ढक तो.
हम्म
वा, इथं पाणी पिकलं तो. वा.
तर पहिला आलू पराठा तयार झाला इथे. तर दुसरा बनवतोय आपण.
तवाच तापत नाही काय भानगड लवकर.
हा, दुसरी शेगडी घ्यायची आहे, कारण
दुसरी शेगडी काला एवढा खार खार घालायची त्यांचा, दुसरी शेगडी घ्यायची
कारण इकडं जाळच होत नाही, तर मग काय तर नवीनच घ्यायचं घ्यावं लागणार.
ती आहे ती मग दुसरी स्वतः ना बटनाला काहीतरी करून ठेवलं नाही म्हणत तसं.
ती खराब. तुला तीच वापरायची असेल म्हणून तसं म्हणून राहिलं वाटतं.
मग इकडे तापत केव्हा तर लाटून ठेवले टाकते, मग तुम्हालाच खावं लागेल. हा पासर आला तर तवा तर आपलं पटकन भाजायचं ना म्हणून तेच.
हम्म,
हिला काय रोग आलाय? मला लागलेलं आहे भूक ना.
मला लागलेलं आहे भूक.
झाली भाजी
तिकडं पालकची भाजी झाली.
थोडीशी झाली.
पडला का? काय करते तुम्ही?
बाया मला धक्का मारत होता.
ए खाली बस तू, चढू नको सायकलवर.
तिला खेळून घ्यायचंय बाळा, माझ्या माहिती आहे म्हणायचं चालता येत नाही, पाय फुगले मग खेळ ना तू.
वाटलं पडलाच का काय धापक्याने.
काय झालं
चढत आहे पाठीमागून, ते सायकलवर बसते तिच्या पाठीमागून.
बाळा? ती खेळते व्यवस्थित ती.
पण पडली होती.
तर पहिला पराठा तयार झाला इथे. काय होतंय?
ये इथे गाय पडता पटकन ये.
त्याला नको बोलू, खेळूच चालते त्याचं तिकडं. ये बस तिथं.
जाऊ दे, तिथे खेळू दे तिथंच बसते, खेळ.
पप्पा साईडला करा ना.
काय साईडला करू?
ही सायकल.
ऐ, शिक, शिक, शिक.
पडली
इथं बरं, इकडं नाही पडली, गेली इथं पडली.
हा का?
म्हणलं काय पडलं, ती तिकडे गेली, ती
तर खाली पाल पडली होती इथे.
पाल पडली ना इथं, इकडे पण चटकली ती. मला वाटतं याला तिथे शेपूट लागली तव्याला.
कशाला? तव्याला.
कुठून पडली काय माहित. त्याच्यामुळे इकडे काय ठेवलं घे खाऊन जरा, तुला भूक लागली त्यांना भाजी करून.
हा, तर माझा पराठा तयार झाला आहे, तर खातो मी आता.
आपण
आपण दोघं दोघं खाऊ. बरं चालेल, खायचं आहे चल बस इथं.
हे काय आहे?
ते जाऊ ते गाणे. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.